जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 4 मे शनिवार आजचे कांदा मार्केट अहमदनगर, राहुरी, वांबोरी, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अहिल्यानगर दिनांक 4 मे शनिवार एकूण कांदा आवक 25,403 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी दिनांक 4 मे शनिवार एकूण कांदा आवक 1822 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 4 मे शनिवार एकूण कांदा आवक 23,975 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 2100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2391 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.